नमस्कार, मी Dr.Yogesh Shinde, infertility specialist, मी अँड मम्मी हॉस्पिटल, औरंगाबाद. आजचा एक टॉपिक जो आज आपण त्याबद्दल बोलणार आहोत, त्या आजकालच्या जगामध्ये किंवा आजकालच्या सध्याच्या कंडिशनमध्ये जो फॅक्टर खूप जास्त वाढत चालला आहे. एक 5 ते 8 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी ह्या गोष्टीचे इन्सिडन्स जर बघितलात की पुरुषांमध्ये जे वंध्यत्व वाढत चाललं आहे, पुरुषांमधलं वंध्यत्वाचं प्रमाण वाढत जे चाललं आहे, ह्याचं प्रमाण जर तुम्ही ॲक्च्युअली बघितलात तर सुरुवातीच्या एक 10 वर्षाच्या पूर्वीच्या ह्याच्यामध्ये हे प्रमाण खूप कमी होतं. त्याला आम्ही हार्डली म्हणतो की 20-30% सगळ्या infertility पेशंटच्या रिलेशनमध्ये. पण आत्ता जर ते विचारलं ते प्रमाण किती आहे तर ते वाढलं आहे, एक 10% 15% हे प्रमाण वाढलं आहे. त्याचं कारण काय आणि काय असतं, काय महत्त्वाचा रोल आहे शुक्राणूंचा प्रेग्नन्सी राहण्यामध्ये, हे बघितलं तर आपल्याला असं कळेल की शुक्राणूशिवाय प्रेग्नन्सी तर राहत नाही, हे आपल्याला माहीत आहे. बीज आणि शुक्राणू यांच्यापासून गर्भ तयार होतो. जर शुक्राणू कमी असतील तर प्रेग्नन्सी राहण्यासाठी नक्कीच प्रॉब्लेम येतो. सगळ्यात पहिले बघू की शुक्राणू लागतात कशासाठी आणि हे शुक्राणू काम कशासाठी कसे करतात. प्रेग्नन्सी राहण्यासाठी ज्यावेळेस आपण विचार करतो, ज्यावेळेस आपल्याला हे माहीत असतं की हां, बीज शरीरात बनलं पाहिजे. स्त्रीच्या शरीरामध्ये 30 दिवसाचे जे पाळीचा कालावधी असतो, ज्याला आपण म्हणतो की पाळी आल्यानंतर पुढच्या 30 दिवसानंतर किंवा 2 ते 3 दिवस मागे पुढे पण ती नेक्स्ट पाळी येते, पुढची पाळी येते. पण ह्या दरम्यान काय होतं तर आज पाळी आल्यानंतर पाळीच्या दुसऱ्या दिवसापासून बीज वाढायला चालू होतात. तयार झालेले बीज मोठे होतात, मॅच्युअर होतात, पिकतात आणि फुटतात. साधारण पाळीचा तो दिवस कुठला असतो तर 11व्या दिवसापासून ते 18व्या दिवसाच्या मध्ये. ह्या दरम्यान ते बीज तयार होतात, ह्या दरम्यान ते बीज मॅच्युअर होतात आणि फुटतात. ज्यावेळेस हे बीज फुटतात त्यावेळेस हे बीज ह्या गर्भनलिकेमधून पिशवीमध्ये येतात. मग त्यावेळेस जर कॉन्टॅक्ट झालेला असेल तर शुक्राणू वरती चढतात. ह्या शुक्राणू म्हणजे वीर्य, वीर्यामध्ये असंख्य शुक्राणू असतात. वीर्यामध्ये जर वीर्याचं प्रमाण बघितलं तर नॉर्मल प्रमाण 3 ते 4 ml असतं. एका ml वीर्यामध्ये साधारण शुक्राणूचं जे संख्या असते ही संख्या असते 15 करोडपेक्षा जास्त, 15 करोडपेक्षा जास्त. ज्यावेळेस हे शुक्राणू खालच्या मार्गामध्ये येतात, योनी मार्गामध्ये येतात, त्यातले काही शुक्राणू यांना मोटिलिटीसोबत हे वरती चढतात आणि गर्भपिशवीमध्ये येतात. त्यावेळेस जर बीज फुटलेलं असेल, बीज पिशवीमध्ये आलेलं असेल तर पिशवीमधलं बीज आणि शुक्राणू यांच्यापासून गर्भ तयार होतो. तर ॲक्च्युली ज्यावेळेस एका mlमध्ये 15 मिलियनपेक्षा जास्त शुक्राणू असतात त्यावेळेस हे शुक्राणू वर चढत असताना मरत मरत चढतात. कारण सगळे पूर्ण शुक्राणू पिशवीमध्ये नाही शिरणार, बरेचसे शुक्राणू, बरेचसे वीर्यातलं सॅम्पल हे स्पॉईलही होऊ शकतं, सांडतंही, उभा राहिल्यानंतर खाली पडतंही. पण ज्यावेळेस ते शुक्राणू आत चढतात त्यावेळेस जर विचारलं तर किती शुक्राणू त्या बीजापर्यंत पोहोचत असतील तर फार कमी, म्हणजे 100 ते 200 शुक्राणू तिथपर्यंत पोहोचतात आणि त्यातला एक शुक्राणू किंवा स्पर्म म्हणू आपण इंग्लिशमध्ये, शुक्राणू जो हा बीजामध्ये जातो आणि मग गर्भधारणा किंवा गर्भ तयार होतो. मग ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी शुक्राणू गरजेचे किती आहेत? तर एका mlमध्ये कमीत कमी 15 ml 15 crore शुक्राणू असणं आपण नॉर्मल पकडतो. पण खूप साऱ्या पेशंटमध्ये ही गोष्ट दिसत नाही आजकाल. याचं कारणं काय आहेत? दिसत नाही म्हणजे काय, तर काय प्रॉब्लेम दिसतात? खूप साऱ्या पेशंटमध्ये शुक्राणूची कमतरता दिसते. एका ml वीर्यामध्ये 15 करोड शुक्राणू दिसत नाहीत. कोणामध्ये 10 दिसतील, कोणामध्ये कमी दिसतात, त्यामध्येही कमी दिसतात. काही पेशंटमध्ये शुक्राणूची संख्या चांगली आहे पण हालचाल नाही, मोटिलिटी नाही, चपळ शुक्राणू नाही आहेत. म्हणजे काय, तर हे शुक्राणू ज्यावेळेस खालच्या मार्गात येतात त्यावेळेस ते तिथेच पडून राहत आहेत, ते पिशवीच्या वरच्या भागामध्ये चढतच नाही आहेत, मोटिलिटी नाही आहेत. काही पेशंटच्या शुक्राणूंच्या सॅम्पलमध्ये किंवा शुक्राणूंच्या मॉर्फॉलॉजीमध्ये जसं दिसण्याचा आकार पाहिजे शुक्राणूंचा तसा नाही आहे, म्हणजे मॉर्फॉलॉजिकल डिफेक्ट्स आहेत. हे सगळ्या गोष्टी काय दाखवतात की शुक्राणूंची क्वालिटी नाही आहे, क्वालिटी खराब आहे. तर मग काय होऊ शकतं? तर एक तर प्रेग्नन्सी राहणार नाही. प्रेग्नन्सी राहिली तर त्या शुक्राणूपासून तयार झालेला गर्भ कमजोर पडू शकतो, अबॉर्शन होऊ शकतात किंवा काही जेनेटिक प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आता ह्या सगळ्या गोष्टी खरंच होतील का? खरंच कुठल्या पेशंटमध्ये होतील? आपल्याला काय करायचं आहे आणि ह्याचे कारणं काय होते? ह्याचे कारणं जर आजकाल बघितले तर ह्यातलं सगळ्यात मेन कारण stress, physical stress, mental stress. ह्या दोन गोष्टी अशा आहेत की ह्या गोष्टीमुळे बॉडीमध्ये काही सुपर ऑक्साईड्स म्हणू आपण किंवा काही गोष्टी म्हणू आपण की ज्या नॉर्मल फिजिओलॉजीसाठी महत्त्वाच्या आहेत, ज्याला अँटीऑक्सिडंट नावाचा जो प्रकार असतो तो कमी पडतो आणि मग नॉर्मल फिजिओलॉजी, नॉर्मल morphology शुक्राणूंची दिसत नाही, त्यांची नॉर्मल मोटिलिटी जे बघतो आपण ते पण दिसत नाही. ह्या गोष्टी आपल्याला अडथळा आणतात प्रेग्नन्सी राहण्यासाठी. म्हणजे काय, तर शुक्राणूचा असलेला प्रॉब्लेम आपल्याला infertility कडे नेऊ शकतो. त्यांना आपल्याला कवर करायचं असेल, त्यांचं कारणं आपल्याला पहिले बघावं लागतं. तर ते कारणं जसं की स्ट्रेस रिलीफ फार महत्त्वाचं आहे. दुसरं अडिक्शन जे मेन कारण आहे, जसं की कुठल्याही पदार्थाचं सेवन, जसं की तंबाखू असो, सिगरेट असो, दारू असो, ह्या गोष्टीमध्ये असलेलं जे टॉक्सिक लेवल आहे ह्यांनी डायरेक्ट शुक्राणूंची मोटिलिटी किंवा संख्या कमी होऊ शकते. तर डी अडिक्शन सगळ्यात महत्त्वाचं, डाएट, हेल्दी लाईफस्टाईल, डाएट आणि एक्सरसाइज, ह्या 3-4 गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. ह्या गोष्टी सोडून आपणही काही मेडिकल मॅनेजमेंट, मेडिकल ट्रीटमेंट देऊ शकतो, ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण असतं. अँटीऑक्सिडंट म्हणजे टॅबलेट्सच्या स्वरूपात देऊ शकतो, सॅचे पावडरच्या स्वरूपात देऊ शकतो, काही इंजेक्शन्स आहेत ज्या इंजेक्शनने आपण हार्मोन्सचं लेवल वाढवू शकतो. ज्यावेळेस शुक्राणूंची कमतरता दिसते त्यावेळेस आपल्याला सगळ्यात पहिले त्यांचे कारणं बघावं लागतं. जे की मी आत्ता सांगितलेत की कारणामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात की स्ट्रेस, स्ट्रेसफुल लाईफ, अडिक्शन, कुठल्याही प्रकारचं सेवन, ज्याला वाईट पदार्थांचं सेवन, तंबाखू ज्यामध्ये आहे, ज्यामध्ये तंबाखू असू शकते, पुड्या असू शकतात, गुटखा असू शकतो, सिगरेट असू शकते किंवा दारू, या सगळ्या गोष्टीमुळे शरीरामध्ये टॉक्सिक लेवल वाढत जातं, जे की डायरेक्ट शुक्राणूंसाठी घातक आहे. तिसरं असतं की पहिले काही ऑपरेशन झालेलं असेल अंडाशयांचे, किंवा बऱ्याच वेळेस असं होतं की काही व्हायरल फीवर, व्हायरल इन्फेक्शन म्हणतो आपण, ज्याला आपण म्हणतो की एक मम्स, ज्याला गालफुगी म्हणतो मराठीमध्ये, त्या हे ज्यावेळेस इन्फेक्शन वयाच्या 15 वर्षाच्या नंतर झालेलं असतं त्यावेळेस बऱ्याच वेळेस ते इन्फेक्शन अंडाशयापर्यंत गेलेलं असतं. त्या केसेसमध्ये पण शुक्राणूचं प्रमाण कमी होतं. मग ज्यावेळेस ट्रीटमेंटचा भाग येतो त्यावेळेस आपण पहिले बघतो की कारणं काय. कारणामध्ये ह्या सगळे कारणं आले. त्यामध्ये एक महत्त्वाचं कारण एक आहे की जन्मतः जर शुक्राणू तयार होणाऱ्या पेशी अंडाशयामध्ये नसतील किंवा कमी असतील. आता ज्या ठिकाणी शुक्राणू तयार होतात त्याला आपण अंडाशय म्हणतो. अंडाशयामध्ये शुक्राणू तयार होतात, त्या शुक्राणूसाठी तयार होण्यासाठी जे काही आपल्याला हार्मोन्स लागतात ते रक्तामध्ये असतात. तर खूप वेळेस आपण रक्त चेक करतो, रक्तामध्ये बघतो की खरंच काही व्यसन तर काहीच नाही आहे. मग कदाचित शुक्राणू तयार करण्यासाठी जे हार्मोन्स लागतात ते कमी असतील, तर ते हार्मोन्स आपण बाहेर इंजेक्शनच्या स्वरूपात देऊ शकतो, टॅबलेटच्या स्वरूपात देऊ शकतो, जेणेकरून प्रोडक्शन म्हणजे शुक्राणूची प्रोडक्शन वाढू शकतं अंडाशयामध्ये. दुसरं, अंडाशयामध्ये आपण चेक करतो कधी कधी की तिथे शुक्राणू तयार करण्याच्या पेशी आहेत का कमी आहेत का नाहीतच, ते बायोप्सीमधून होऊ शकतं किंवा मग सोनोग्राफीमध्ये की तयार झालेले शुक्राणू कदाचित बाहेर येत नसतील, वीर्य बाहेर येत नसेल, ब्लॉकेज असेल. तर या तीन गोष्टीमध्ये आपलं डायग्नोसिस किंवा निदान होतं. नंबर 1, पेशंटची हिस्ट्री सगळ्यात महत्त्वाचं, त्या हिस्ट्रीसोबत पेशंटचे ब्लड टेस्ट. दुसरं, टेस्टिक्युलर बायोप्सी, ज्याला आपण म्हणतो अंडाशयाचं एक बारीक सुई टाकून किंवा बायोप्सी भूल देऊन. आणि तिसरं की सोनोग्राफी. या तीन गोष्टीतून ज्यावेळेस आपलं निदान होतं त्यावेळेस मग आपण ठरवू शकतो की आपली शक्यता काय, की हे कारण सापडलं आणि ह्या कारणाला ट्रीटमेंट आहे का नाही, असेल तर त्याची शक्यता किती, किती खर्च लागणार, खरंच गॅरंटी ट्रीटमेंटची किती, ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला अशाच पद्धतीतून जाणं आहे. पहिले निदान करणं आहे, कारण शोधणं आहे, त्या कारणाला ट्रीटमेंट देणे आणि मग ट्रीटमेंट दिल्यानंतर प्रेग्नन्सी राहते, कारण शुक्राणू वाढतात. अशा सगळ्या बऱ्याचशा पेशंटमध्ये अगदी शुक्राणू नसल्यापासून तर शुक्राणू आहेत पण मोटिलिटी नाही, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या पेशंट्समध्ये प्रेग्नन्सी दिली जाते, प्रेग्नन्सी राहते. फक्त यासाठी एक विशिष्ट पद्धतीची वेगळी व्यवस्थित ट्रीटमेंट लागते. तर या ट्रीटमेंटचा पार्ट सुरू होतो एक्झामिनेशनपासून, तपासण्या, रक्त तपासण्या, सोनोग्राफी, बायोप्सी आणि मग ट्रीटमेंट. मेडिकल मॅनेजमेंटमध्ये टॅबलेट्स आणि इंजेक्शनचा कोर्स आहे. ह्या गोष्टीतून ज्यावेळेस जातो त्यावेळेस एक पुढच्या 6 ते 8 महिन्यात प्रेग्नन्सी राहते, जर फिमेल फॅक्टर नसेल तर, जसं की स्त्रीमध्ये काही प्रॉब्लेम नसेल तर.